पहिला प्रश्न आहे, महात्मा गांधी यांचे शेवटचे शब्द काय होते? A Ram, B Jai Hind, C Vande Mataram, D हे राम. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हे राम. पुढचा प्रश्न आहे, चीन देशाची राजधानी कोणती आहे? A Paris, B Beijing, C Delhi, D London. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बीजिंग. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात सुंदर इमारत कोणती आहे? A Taj Mahal, B Lal Qila, C Hawa Mahal, D Sansad Bhavan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ताजमहल. पुढचा प्रश्न आहे, भारतात ड्रायव्हिंग लायसन्ससाठी वय किती पाहिजे? ए पंचवीस, बी एकवीस, सी अठरा, डी पंधरा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अठरा वर्ष. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यातील लोक खूप जास्त दारू पितात? A Maharashtra, B Arunachal Pradesh, C Gujarat, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अरुणाचल प्रदेश राज्यातील. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात पवित्र नदी कोणती आहे? A Yamuna, B Kaveri, C Ganga, D Godavari. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गंगा नदी. पुढचा प्रश्न बघा, वाघाचे जीवन किती वर्षाचे असते? ए दहा वर्ष, बी पंधरा वर्ष, सी वीस वर्ष, डी पाच वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दहा वर्ष. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक खूप जास्त चहा पितात? A Bharat, B Turkey, C Brazil, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुर्की देशातील लोक. पुढचा प्रश्न बघा, सर्वप्रथम चंद्रावर जाणारा प्राणी कोणता आहे? ए माकड, बी कुत्रा, सी मांजर, डी उंदीर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कुत्रा. पुढचा प्रश्न बघा, उंदराचे मंदिर कोणत्या राज्यात आहे? A Madhya Pradesh, B Rajasthan, C Gujarat, D Karnataka.
या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान राज्यात. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, मंगळ ग्रहावर एका दिवसा एका वर्षात किती दिवस असतात? ए सहाशे, बी सहाशे सत्याऐंशी, सी एकशे अठ्ठावीस, डी तीनशे पासष्ट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सहाशे सत्याऐंशी. पुढचा प्रश्न आहे, हिंदू धर्म किती वर्ष जुना आहे? ए तीन हजार, बी दोन हजार, सी पाच हजार, डी दहा हजार. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पाच हजार वर्षात जुना. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात खराब नेता कोणता आहे? A Pawar, B Shinde, C Fadnavis, D Thackeray. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, नक्की कमेंट करा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा राजकीय पक्ष कोणता आहे? A Congress, B Shiv Sena, C Bhajap, D Navnirman Sena. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भाजप. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.